उदंड पाहिले उदंड ऐकिले उदंड वर्णिले क्षेत्र महिमे, ऐसी चंद्रभागा ऐसे भीमा तीर, ऐसा विटेवर देव कोठे, ऐसे संत जन ऐसे हरीचे दास, ऐसा नाम घोष सांगा कोठे, तुका म्हणे आम्हा अनंता अनाथा कारणे पंढरी निर्माण केली देवे. संत तुकाराम महाराजांच्या या अभंगाने आजच्या अतिरिक्त अर्थसंकल्पाचं सादरीकरण राज्याचे माननीय उपमुख्यमंत्री आणि अर्थमंत्री अजित पवार यांनी केले. या आजच्या अतिरिक्त अर्थसंकल्पामध्ये नेमकं सामान्यांसाठीच्या घोषणा काय आहेत, अशा 5 महत्त्वपूर्ण घोषणा आणि योजना ज्यांचा थेट फायदा महाराष्ट्रातील सामान्य जनतेला होऊ शकतो त्या आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. नमस्कार, मी आहे अनिकेत, तुम्ही पाहताय Maharashtra Bhumi. सर्वात पहिली आणि महत्त्वाची योजना आज अनुषंगाने जर आपण पाहिली या संदर्भात तर पंढरपूरच्या आषाढी एकादशीच्या निमित्ताने काही महत्त्वपूर्ण लोकप्रिय घोषणा करण्यात आलेल्या आहेत. पालखी मार्गाचं व्यवस्थापन करण्यासाठी मुख्यमंत्री व्यवस्थापन आणि निर्मल वारीसाठी 36 कोटी रुपयांचा खर्च करण्यात येणार आहे. यासोबतच काही दिवसांपूर्वी ज्याची घोषणा झाली होती त्या प्रतिदिंडी 20,000 रुपये, महत्त्वाच्या ज्या पालख्या आहेत त्याच्या आसपासच्या सर्व दिंड्यांना 20,000 रुपये या वर्षांपासून मुख्यमंत्री वारकरी संप्रदाय महामंडळ देखील यावेळी स्थापन केलं जाणार आहे आणि 20,000 रुपये देण्यात येणार आहेत या संदर्भातले. याशिवाय सर्वात महत्त्वाचा घटक ज्या संदर्भात महत्त्वाचा जो घटक आहे तो म्हणजे आपला शेतकरी राजा. शेतकरी राजासाठी महत्त्वाची लोकप्रिय जी योजना आहे ती म्हणजे 1 रुपयात पीक विमा. या योजनेअंतर्गत 59,57,000 शेतकऱ्यांना 3,504 कोटी रुपयांचे 66 लाख रुपयांची रक्कम जी आहे ती 1 रुपयात पीक विमा योजनेअंतर्गत ती त्यांना मिळालेली आहे. यासोबत नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत 92,43,000 शेतकरी कुटुंबांना 5,318 कोटी रुपयांचं वाटप जे आहे ते या संदर्भातलं झालेलं आहे. याशिवाय गोपीनाथ मुंडे अपघाती शेतकरी सुरक्षा योजनेअंतर्गत सानुग्रह योजना जी आहे त्या अंतर्गत 2,694 शेतकरी कुटुंबांना 52 कोटींचं अनुदान या संदर्भात देण्यात आलेलं आहे. याशिवाय सर्वात महत्त्वाचं म्हणजे एक महत्त्वाची घोषणा शेतकऱ्यांसाठी करण्यात आलेली आहे ती म्हणजे 47,41,000 शेतकऱ्यांची वीज बिलं माफ करण्याचा निर्णय सध्या महायुतीच्या सरकारने या संदर्भात घेतलेला आहे. महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजनेअंतर्गत पीक कर्जाची नियमित परतफेड करणाऱ्या 14,33,000 शेतकऱ्यांना प्रोत्साहनपर 5,190 कोटी रुपये अदा करण्यात आलेले आहेत आणि या उर्वरित रकमेचं वाटप देखील जे आहे ते पुन्हा करण्यात येणार आहे. याशिवाय वन्य प्राण्यांच्या जीवितहानी आणि नुकसान भरपाईच्या रकमेमध्ये 20 लाखांवरून 25 लाख रुपयांची वाढ करण्यात आलेली आहे. कायमचे अपंगत्व आल्यास 5 लाखाहून 7 लाख रुपये, गंभीर जखमी झाल्यास 1,25,000वरून 5 लाख रुपये, किरकोळ जखमी झाल्यास 20,000वरून 50,000 रुपये अशी वाढ करण्यात आलेली आहे. याशिवाय शेती पिकाच्या नुकसान भरपाईकरिता देखील देय रकमेच्या कमाल मर्यादेत 25,000वरून 50,000पर्यंतची जी वाढ आहे ती या संदर्भात करण्यात आलेली आहे. शेतकऱ्यांसाठी या महत्त्वाच्या काही लोकप्रिय घोषणा. पण या बजेटच्या केंद्रस्थानी जर आपण पाहिलं, सर्वाधिक फायदा, सर्वाधिक मोठ्या योजना जर कुणाला आलेल्या असतील, घोषणा ज्या आहेत त्या महिला वर्गासाठी आहे. महायुतीला लोकसभेला ज्या प्रकारचा फटका बसला त्यामुळे महिला वर्गाला स्वतःकडे आकर्षित करण्यासाठी अत्यंत महत्त्वाच्या घोषणा यामध्ये करण्यात आलेल्या आहेत. त्यातली पहिली घोषणा, लेक लाडकी योजनेची सुरुवात झालेली आहे. मुलीच्या जन्मापासून ती 18 वर्षांची होईपर्यंत तिला टप्प्याटप्प्यानं 1,01,000 रुपये मिळणार आहेत. याशिवाय मध्य प्रदेशच्या लाडली बहना योजनेच्या धर्तीवर इथे सुद्धा महाराष्ट्रात सुद्धा मुख्यमंत्री माझी ladki bahin yojna जी आहे ती 21 ते 60 वर्ष वयोगटातील पात्र महिलांना शासनातर्फे दरमहा 1,500 रुपये दरवर्षी जवळपास 46,000 कोटींचा निधी जो आहे तो मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेमध्ये देण्यात येणार आहे. याशिवाय महिलांना, उद्योजकांसाठी जर आपण पाहिलं तर पिंक ई रिक्षा 17 शहरातील 10,000 महिलांना रिक्षा खरेदीसाठी अर्थसहाय्य 80 कोटी रुपयांचा निधी या संदर्भातून मिळणार आहे. शुभमंगल सामूहिक नोंदणीकृत विवाह योजनेअंतर्गत लाभार्थी मुलींना देण्यात येणारे अनुदान जे आहे ते 10,000 रुपयावरून 25,000 रुपये करण्यात आलेले आहे. याशिवाय अत्यंत महत्त्वाची योजना मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना, याचा थेट फायदा जर आपण पाहिलं तर वर्षाला 3 सिलेंडर जे आहेत, गॅस सिलेंडर, ते मोफत देण्यात येणार आहेत सरकारकडनं. 52,16,412 कुटुंबांना एकूण त्याचा फायदा होणार आहे. 3 सिलेंडर जे आहेत वर्षाकाठी 3 सिलेंडर राज्य शासन तुम्हाला देणार आहे. याशिवाय लखपती दिदी योजना देखील आहे. महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियानांतर्गत 7 लाख नवीन गटांची स्थापना, बचत गटांच्या फिरत्या निधीचे रकमेत 15,000वरून 30,000 रुपयांची वाढ जी आहे ती करण्यात आलेली आहे. सर्वात आधी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना जी आहे त्यानुसार जर आपण पाहिलं तर विवाहित, विधवा, घटस्फोटित, परित्यक्ता, निराधार महिलांना या योजनेचा लाभ मिळणार आहे 21 ते 60 वयोगटातील, आणि त्यांना दरमहा 1,500 रुपये जे आहे त्यांना देण्यात येणार आहे. त्यांचं अट जी आहे 2.5 लाखांच्या आतचं उत्पन्न त्यांचं असेल तरच त्यांना ते मिळणार आहे. याशिवाय अत्यंत महत्त्वाचे म्हणजे महिला उद्योजकांना चालना देण्यासाठी पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर महिला स्टार्टअप योजना देखील आणण्यात आलेली आहे. सोबतच आई योजनेअंतर्गत पर्यटन क्षेत्रातील महिला उद्योजकांना 15 लाख रुपयापर्यंतच्या कर्जावरील परतावा मिळणार आहे. 10,000 रोजगार निर्मिती यातून होऊ शकते. सोबत महिला ज्या मुली आहेत, मुलींच्या उच्च शिक्षणासाठी अत्यंत महत्त्वाचा निर्णय शासनाने घेतलेला आहे. मुलींना मोफत उच्च शिक्षण शैक्षणिक वर्ष 2024-25 पासून अभियांत्रिकी, वास्तुशास्त्र, औषध निर्माणशास्त्र, वैद्यकीय तसेच कृषीविषयक सर्व व्यावसायिक पदवी आणि पदविका अभ्यासक्रमाअंतर्गत प्रवेशासाठी 9 लाख रुपयांपर्यंतच्या वार्षिक कौटुंबिक उत्पन्न असणाऱ्या इतर मागासवर्ग तसेच आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकातील मुलींना शैक्षणिक शुल्क आणि परीक्षा शुल्कामध्ये 100% प्रतिपूर्ती यामध्ये मिळणार आहे. याचा फायदा 2,05,499 मुलींना होणार आहे. सुमारे 2,000 कोटी रुपयांची तरतूद जी आहे ती या संदर्भात करण्यात आलेली आहे महिलांसाठीची या योजनेमध्ये. याशिवाय तरुणांसाठी आणि विद्यार्थ्यांसाठी सुद्धा काही महत्त्वाच्या घोषणा या संदर्भात केलेल्या आहे. युवा वर्गाला आकर्षित करण्यासाठी मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना दरवर्षी 10 लाख तरुण तरुणींना प्रत्यक्ष कामावरील प्रशिक्षण देण्यासाठी मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना करण्यात आलेली आहे. प्रति प्रशिक्षणार्थी दरमहा 10,000 रुपयांचे विद्या वेतन जे आहे ते मिळणार आहे विद्यार्थी आणि तरुणांना आणि यासाठी दरवर्षी सुमारे 6,000 कोटी रुपयांचा खर्च जो आहे तो या योजनेवर करण्यात येणार आहे. याशिवाय शासनाच्या ज्या योजना आहेत त्या योजनांची माहिती जनतेपर्यंत पोहोचवण्यासाठी दरवर्षी शासनातर्फे 50,000 युवकांना कार्य प्रशिक्षण जे आहे ते देण्यात येणार आहे. याशिवाय पंडित दीनदयाळ उपाध्याय रोजगार मेळावा, नमो महारोजगार मेळावा या अंतर्गत जर आपण पाहिलं तर सन 2023-24 मध्ये 95,000 युवकांना नोकरी या संदर्भातनं मिळालेली आहे. आणि संशोधन नव उपक्रम केंद्रासाठी विद्यापीठ आणि शासनाकडून प्रत्येकी 50 कोटी असा 100 कोटींचा निधी देखील या संदर्भात देण्यात आलेला आहे. अल्पसंख्याक समुदायातील विद्यार्थ्यांसाठी 2024-25 वर्षापासून विदेशी शिक्षणासाठी शिष्यवृत्ती जी आहे ती लागू करण्यात आलेली आहे. इतर मागासवर्ग, विमुक्त जाती, भटक्या जाती आणि विशेष मागास प्रवर्गातील उच्च शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांना ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले आधार योजनेअंतर्गत दरवर्षी 38 ते 60 हजार रुपयांपर्यंतचा निवास भत्ता जो आहे तो देण्यात येणार आहे. राज्यात सध्या 1 लाख लोकसंख्येमागे 84 डॉक्टरांचे प्रमाण 2035 पर्यंत 100हून अधिक करण्यासाठी 100 विद्यार्थी प्रवेश क्षमतेची नवीन शासकीय महाविद्यालय आणि 430 खाटांची संलग्न रुग्णालय स्थापन करण्यास मान्यता सध्या देण्यात आलेली आहे. याशिवाय रोजगारच्या संदर्भात जर आपण पाहिलं तर महापे नवी मुंबई येथे 25 एकरवर India Gems and Jewellery Park नियोजित 2000 सूक्ष्म लघु व मध्यम उद्योग घटकांचा समावेश, 50,000 कोटींची गुंतवणूक आणि 1 लाख रोजगार निर्मिती या प्रोजेक्टमधून होणार आहे. सोबतच एकात्मिक व शाश्वत वस्त्रोद्योग धोरण 2023 ते 2028, 5 वर्षात 25,000 कोटी रुपयांची भरीव गुंतवणूक यामध्ये करण्यात येणार आहे, ज्यामधून 5 लाख रोजगार निर्मिती अपेक्षित आहे. खाजगी गुंतवणूक वाढवण्यासाठी लघु वस्त्रोद्योग संकुले तसेच टेक्निकल टेक्स्टाईल पार्क देखील उभारण्यात येणार आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यात आंतरराष्ट्रीय दर्जाचे स्कुबा डायव्हिंग केंद्र 20 कोटी रुपये खर्च अपेक्षित होऊन यामध्ये आहे आणि 800 स्थानिकांना यातनं जवळपास जर आपण पाहिलं तर रोजगार यामध्ये मिळणार आहे. सिंचनाच्या संदर्भात जर आपण पाहिलं तर महाराष्ट्र सिंचन सुधारणा कार्यक्रम आणण्यात आलेला आहे. 155 प्रकल्पांच्या कालवे वितरण प्रणालीची सुधारणा येत्या 3 वर्षामध्ये यामुळे 4,28,000 हेक्टर वाढीव क्षेत्राला सिंचनाचा फायदा यामध्ये होणार आहे. जलयुक्त शिवार, गाळमुक्त धरण, गाळयुक्त शिवार, मागेल त्याला सौर ऊर्जा अशा संदर्भातली काही प्रकरणं या सध्या यासारख्या योजना सुद्धा यामध्ये आहे. जर आपण पाहिलं तर एकूण 5 महत्त्वाच्या घोषणा जर आपण पाहिलं तर त्या या ठिकाणी करण्यात आलेल्या आहे. शेतकऱ्यांसाठी जर आपण पाहिलं, शेतकऱ्यांसाठी वीज बिल माफ करण्यात आलंय, महासन्मान निधी योजना आहे, याशिवाय पीक विमा आहे 1 रुपयातला, त्या संदर्भातल्या योजना त्यांनी सांगितलेल्या आहेत. महिलांसाठी 2 महत्त्वाच्या घोषणा, लेक लाडकी आणि ladki bahin yojna जी आहे त्यानुसार 1,500 रुपये प्रति महिना त्यांना मिळणार आहेत. पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर महिला स्टार्टअप योजना आहे, सोबतच बचत गटांसाठी लखपती दिदी निधी जी दिदी नावाची जी काही योजना आहे ती महिला वर्गांना आकर्षित करण्यासाठी आणलेली आहे. युवकांसाठी जर आपण पाहिलं तर मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण 10,000 रुपये प्रति महिना त्यांना मिळणार आहे. युवक वर्गाला आकर्षित करण्यासाठी रोजगार, व्यावसायिकता यांच्यासाठी सुद्धा विविध योजना या अर्थसंकल्पामध्ये आहेत. या 5 योजना, निवडणूक अगदी 3 महिन्यांच्या अंतरावर महाराष्ट्र विधानसभेची निवडणूक आहे, या 5 योजनांचा फायदा सरकारला काही होईल का? ज्या प्रकारचा सेटबॅक महायुती सरकारला आत्ता लोकसभेच्या निवडणुकात मिळालेला आहे, 31 जागांवर महाविकास आघाडी आली आहे, 17 जागांवर महायुती आहे, तर तो फटका बाजूला सारण्यासाठी, लोकांना मतदारांना आकर्षित करण्यासाठी अशा प्रकारच्या घोषणा काही करण्यात आलेल्या आहेत का? तुमचं मत नेमकं या संदर्भात काय ते कमेंट करून कळवा. कुठल्या योजनेबद्दल जर काही माहिती तुम्हाला हवी असेल कमेंट बॉक्समध्ये ते देखील कळवा. धन्यवाद.